नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत इयत्ता पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील पाचवी व आठवी इयत्तांच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप परीक्षा घेण्यात आलेली होती. शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सदर परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल ऑनलाईन कसा बघायचा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाचवी आणि आठवी इयत्तेचा स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल बघण्यासाठी सर्वप्रथम या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. आता या पेजला तुम्ही स्क्रॉल करत करत खाली जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला अंतरिम निकाल असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आता विद्यार्थ्याचा सीट नंबर टाकून सबमिट बटनावर क्लिक केलं की विद्यार्थ्याचा निकाल आपल्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, प्रिंट या बटनावर क्लिक करून तुम्ही विद्यार्थ्याचा निकाल पी डी एफ स्वरूपात डाउनलोड देखील करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या पाल्याला किती मार्क्स पडले हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा व अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.